नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Commercial Vehicle आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. समोर जी तुम्ही गाडी पाहताय ती भारत मोबिलिटी एक्सपो मध्ये टाटा मोटर कमर्शियल व्हेकलने जर पाहिलं तर एस प्रो या नावाने इथे शोकेस केलेली आहे. आणि गाडी जर पाहिली ना तर ती टाटा एस झीप एक्सेल जी गाडी यायची त्याप्रमाणेच ओव्हरऑल त्या गाडीचं जे नेक्स्ट जनरेशन आहे ते इथे तुम्हाला पाहायला भेटतं. बट महत्वाची गोष्ट, ही गाडी बाय फ्युल मध्ये असणार आहे. येस, पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये ही गाडी तुम्हाला इथे शोकेस करण्यात आलेली आहे. अराउंड मागच्या साईडला जर पाहिलं ना, एक सात फुटाचा जो हौदा आहे हा तुम्हाला या ठिकाणी नक्कीच पाहायला भेटतो. आणि दोन सिलेंडरचं जे सहाशे चौऱ्याण्णव सीसीचं इंजिन आहे हे इथे तुम्हाला ऑफर करण्यात आलेलं आहे. फ्लीट एज तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. प्लस जी पेलोड आहे तो एक अराउंड तुम्हाला पाचशे ते सहाशे किलोच्या दरम्यान तुम्हाला ह्या गाडीचा पाहायला भेटतो. आता सीएनजी टँक जर पाहिला तर इथे खालच्या साईडला जो आहे तो माउंट करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकच सीएनजी टँक आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जी सीएनजी टँक कॅपॅसिटी भेटते ती अराउंड एक सात ते आठ किलो पर्यंत तुम्ही सीएनजी या गाडीमध्ये बसू शकता. अराउंड साठ लिटर वॉटर कॅपॅसिटीचा जो सीएनजी टँक आहे हा या गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच मिळू शकतो. मागच्या साईडने तुम्ही ओव्हरऑल लुक पाहू शकता. आणि स्मॉल सेगमेंटमध्ये जर पाहिलं ना तर जितो सारख्या गाडीला जर कॉम्पिटिशन द्यायचं असेल महिंद्राच्या जितोला तर ही गाडी टाटा मोटर कमर्शियल व्हेकलकडून जर पाहिलं नक्कीच चांगला ऑप्शन असणार आहे. इथनं तुम्ही जे पेट्रोल आहे ते भरू शकता. अराउंड पाच लिटरच्या दरम्यान जो पेट्रोल टँक आहे या गाडीमध्ये असू शकतो. अजून कन्सेप्ट आहे बरं का, ही गाडी जर पाहिली तर अजून लॉन्च करण्यात आलेली नाहीये. फ्रंट लुक एकदा आपण पाहून घेऊ. फ्रंट लुक बऱ्यापैकी तुम्हाला अग्रेसिव्ह पाहायला भेटतो. इथे जर पाहिलं ग्लॉसी ब्लॅक जे मटेरियल आहे इथे पाहायला भेटतं. हॅलोजन मध्ये हेडलॅम्प आहेत, एक तुम्हाला वायपर याच्यामध्ये मिळून जातो. आणि इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती का, ॲडासचे काही फीचर देखील तुम्हाला मिळून जातात. सो इथे फ्रंट साईडला कॅमेरा देण्यात आलेला आहे. ॲडास लेवल चे जे काही फीचर्स आहेत जसं की लेन डिपार्चर वॉर्निंग, समोर गाडी वगैरे आली तर एक बीप बीप साऊंड येतो. सो असे फीचर देखील तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातात. So Ace Pro bi fuel ही तुम्ही पाहू शकता. आणि कन्सेप्ट आहे बरं का हा. अजून जर पाहिलं तर ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली नाही, बट अजून या गाडीची प्राइसिंग काय असू शकते हे देखील मी तुम्हाला नक्कीच सांगतो. आतमध्ये इंटेरियर जर पाहिलं ना, दोन व्यक्ती ह्या गाडीमध्ये जे आहे ते बसू शकतात. आतमध्ये जर पाहिलं म्युझिक सिस्टीम तुम्हाला मिळून जाते. गिअरबॉक्स जर पाहिला तर फोर स्पीडचा मॅन्युअल गिअरबॉक्स तुम्हाला इथे पाहायला भेटतो. सोबतच स्टेअरिंग आहे. जर स्क्रीन पाहिली, स्क्रीन सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. सीट क्वालिटी वगैरे चांगली आहे. I wish ही जर गाडी पाहिली तर भारतीय मार्केटमध्ये टाटाने नक्कीच आणायला पाहिजे, जे की महिंद्रा जितोच्या कॉम्पिटिशनमध्ये जर पाहिलं तर ही गाडी माझ्यामते एक चांगला ऑप्शन असू शकतो. आणि टू सिलेंडरचं सहाशे चौऱ्याण्णव सीसीचे इंजिन आहे हे या गाडीमध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेलं आहे. बाय फ्यूल आहे, पेट्रोल प्लस सीएनजी असणार आहे.
किंमत जर पाहिली तर एक अराउंड चार ते पाच लाखाच्या दरम्यान जर ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केली तर नक्कीच असू शकते. आणि एक कम्प्युटर सेगमेंटच्या दृष्टीने जर विचार केला किंवा सिटीमध्ये ही गाडी यूज करायची आहे तर माझ्या मते हा जर पाहिला तर एक चांगला option Tata motor commercial vehicle कडून तुम्हाला काही दिवसांमध्ये भारतीय मार्केटमध्ये नक्कीच पाहायला मिळू शकतो. आपण एकदा आहे ना या गाडीचे जे काही टायर प्रोफाईल आहे ते पाहून घेऊ. सो मागच्या साईडला, फ्रंट साईडला जे टायर आहेत ते तुम्हाला मिळून जातात एकशे पंचेचाळीस आर बारा प्रोफाईलचे. एक इथे स्पेअर व्हील देखील देण्यात आलेला आहे आणि ओव्हरऑल चासी वगैरे तुम्ही जी गाडीची ती पाहू शकता. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक आणि रिअर साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे हा या ठिकाणी झालेला आहे. आणि मायक्रो ट्रक जे आहे ते कंपनी याला बोलते. आणि पेलोड मी तुम्हाला आधी पाचशे ते सहाशे किलो सांगितला होता, पण इथे मेन्शन आहे पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे सातशे पन्नास किलो कॅपॅसिटी जे आहे ते पेलोड तुम्हाला सातशे पन्नास किलोचा तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातो. ओआरएम जर पाहिले हे देखील मोठे देण्यात आलेले आहेत. आता काय होतं, भारत मोबिलिटी एक्सपो किंवा असे जे एक्सपो असतात कंपन्या बऱ्यापैकी थोडंसं प्रीमियम दाखवण्याचा प्रयत्न करतात, बट ऍक्च्युअलमध्ये ज्यावेळेस रोडवरती या गाड्या येतात तर बऱ्यापैकी तुम्हाला काही चेंजेस जे आहेत ते नक्कीच पाहायला भेटणार आहे. गाडी अजून लॉन्च करण्यात आलेली नाहीये. जर लॉन्च झाली तर अराउंड पाच लाखाच्या आसपास या गाडीची जी किंमत आहे ती नक्कीच असू शकते. काय वाटतं तुम्हाला Tata Ace Pro बद्दल कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi commercial vehicle. धन्यवाद.